आम्ही चौघी बहिणी एका रंगाच्या साड्या नेसून, एका रंगाच्या साड्या नेसू. उंच पायरीवर बसून आम्ही थोराच्या लेकी दिसू. थोरांच्या ग लेकी दिसून, थोरांच्या ग लेकी दिसू. माझ्या जीवाला भारी जड खडी साखर घोटईना न खडी साखर घोटईना. बंधू उशाचा उटईना न पाणी डोळ्याच तुटईना. पाणी डोळ्याच तुटईना न पाणी डोळ्याच तुटईना. काय पाटच्या पाऱ्यामंदी दिस उगुनी दारी आला न दिस उगुनी दारी आला. एवढ्या हळदी कुंकवाला न म्या का पदर पसरिला. म्या का पदर पसरिला न म्या का पदर पसरिला. सासू सास हिराबाई आंबा लावून त्यांनी दिला न आंबा लावून दिला त्यांनी. बाळ माझ्याला दिली लेकन आंबा उत्तम पाहोईनी. आंबा उत्तम पाहोईनी न आंबा उत्तम पाहोईनी. उन्हाच्या गरखामंदी न गाडी जुंपली बैलायाची न गाडी जुंपली बैलायाची. ज्योती सागर देवा यांनी न दिली दवड घोड्यायाची. दिली दवड घोड्यायाची न दिली दवड घोड्यायाची. उन्हाळ्याचं ऊन बाईन काळ्या खडकाची होत लाही न काळ्या खडकाची होत लाही. हौशा भरताराची बाई न गोऱ्यापणाची गत काई. गोऱ्यापणाची गत काई न गोऱ्यापणाची गत काई. समोर ग सोप्यावर न कुणी ठेविला तांब्या पेला न कुणी ठेविला तांब्या पेला. बंधू वकील पाणी प्याला न बंधू वकील पाणी प्याला. उन्हाच्या गरखामंदी न कुठं निघाल माझं सोनं न कुठं निघाल माझं सोनं. कवळ्या छातीला लागवून न घाम पुसी ते पदरान. घाम पुसी ते पदरान न घाम पुसी ते पदरान.
वैराळ ग साधवी तो न तो का साधवी वैल्या वेशी, न तो का साधवी वैल्या वेशी. बया राहिली परदेसी न छंद सांगू मी कुणापाशी, छंद सांगू मी कुणापाशी, न छंद सांगू मी कुणापाशी. बंधुजीच बाळ माझं मला म्हणितो आत्या आत्या, न मला म्हणितो आत्या का. कडी घेऊनी घेते मोका, मी कडी घेऊनी घेते मोका. जोंधळ्या ग परायासन वाढवते मी ग तुरी, न वाढविते मी ग तुरी. लेका परायास बाई न लेक मला हाय प्यारी, लेक मला हाय प्यारी, न लेक मला हाय प्यारी. थोरल मोठ जात मला बघून पळईत, न मला बघून पळईत. बयाच ग दूध माझ्या न मन गटी खेळईत, मन गटी खेळईत, न माझ्या मनगटी खेळईत. कामामंदी काम बाईन दळण ग अवघड, न दळण ग अवघड. गाण्याच्या ग नादावर न ओढावा ग दगड, ओढावा ग दगड, न ओढावा ग दगड. माहेराच्या वाटे बाईन कोण चालतो तोलाचा, न कोण चालतो तोलाचा. हौशा बंधू माझा बाईन हिरा झळके मोलाचा, हिरा झळके मोलाचा, न हिरा झळके मोलाचा. बंधूजी ग पावईना येताच ग गाजतात, न येताच ग गाजतात. घोडीच ग घासदान न माझ्या गंगाळी भिजतात, माझ्या गंगाळी भिजतात, न माझ्या गंगाळी भिजतात. आला बंधूजी पावईना न माझ्या जावल धगा धगा, न माझ्या जावल धगा धगा. शिंगी अवकाळ नवी जागा, न शिंगी अवकाळ नवी जागा. पिवळी पितांबर मला पुशितो सारा गाव, न मला पुशितो सारा गाव. सावळा बंधू राजबाईन म्याग लुटीला बाजीराव, म्याग लुटीला बाजीराव, न म्याग लुटीला बाजीराव.
पिकल ग उंबीर सारा डोंगर दरवळतो न सारा डोंगर दरवळतो. नट वाग बंधू माझा न पाड कशाचा विचारतो, पाड कशाचा विचारतो न पाड कशाचा विचारतो. तुझ्या जीवासाठी जीव माझा बाई हार्या हुर्या न माझा बाई हार्या हुर्या. का म्हणून सुकलास न माझ्या शेतीच्या राजगिऱ्या, माझ्या शेतीच्या राजगिऱ्या न माझ्या शेतीच्या राजगिऱ्या. नदीच्या ग काठायाला बेट फुटत उन्हाळ्याचं न बेट फुटत उन्हाळ्याचं. माझ्या हुरद्यात बाई न फुलत मायार जिवाळ्याचं, फुलत मायार जिवाळ्याचं न फुलत मायार जिवाळ्याचं. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.